शेतकरी बंधूंनो नमस्कार. SHRI GAJANAN AGRO KHAMGAON जर म्हटलं तर आज प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच वाक्य आहे की बा SHRI GAJANAN AGRO KHAMGAON हे खूप चांगलं दुकान आहे, कृषी सेवा केंद्र आहे. येथे सर्व ब्रँडेड प्रॉडक्ट मिळतात, येथे सर्व माहितीनुसार सर्व विक्री केल्या जाते. यालाच ही जी सत्यता आहे यालाच धरून आम्ही चालत आहोत आणि ही सत्यता नाकारता येणार नाही, कारण आज 10 वर्ष आम्हाला पूर्ण झालेले आहेत जवळजवळ. तर या 10 वर्षामध्ये आम्ही फक्त शेतकऱ्यांचा विश्वासच जिंकलेला आहे. खरी कमाई आमची तीच आहे जो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकलेला आहे. याच विश्वासाला धरून बऱ्याच दिवसापासून सोयाबीनची जी लागवड होत आहे त्याला एक चांगल्या प्रकारचे जर्मिनेटर किंवा चांगल्या प्रकारचे जर्मिनेशनसाठी एखादं काही बुरशीनाशक, फंगिसाईड वगैरे जे काही आहे ते आपल्याला हवं होतं. आम्हाला <clears throat> उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण काम घेतलं होतं सायंट कंपनीचं, या कंपनीचं आपण स्लोगन नावाचे एक अळीनाशक विकले होते. खूप जबरदस्त रिझल्ट आले. त्याच्या हरभऱ्यामध्ये आले, त्यानंतर तुमच्या वांग्यामध्ये आले, आपण याच्यावर मक्का आणि ज्वारीवर दिलं होतं त्याच्यावर पण जबरदस्त रिझल्ट आले. आणि <clears throat> जेव्हा उन्हाळ्यामध्ये त्यांचे साहेब आले होते मागच्या महिन्यामध्ये, तर आपण डॉक्टर ग्रोथ थोडंसं बोलावलेलं होतं, ते काही जणांना दिलं पण आपण बुरशीनाशक म्हणून खालून. तर साहेबांनी सांगितलं की बाबा आमच्याकडं जर्मिनेशनसाठी पण त्याला सीड ट्रीटमेंटसाठी पण त्याला दिलं जातं. तर त्यांनी जर्मिनेशन खूप चांगलं होतं. आणि आपलं एकच ठरलेलं आहे की बा स्वतः आधी ट्रायल घ्यायची, नंतरच ते प्रॉडक्ट आपल्या दुकानातून विकायचं. तर आम्ही 14 तारखेला संध्याकाळी हे जे आहे सोयाबीन हे असं तुमच्यासमोर असे इथं ठेवलेलं आहे. याचा आम्ही फोटो पण टाकला होता स्टेटसला की बा आपण सोयाबीनचं जर्मिनेशनसाठी जे प्रॉडक्ट आणलेलं आहे सीड ट्रीटमेंटचं, तर डॉक्टर ग्रोथ म्हणून आहे, याचा आपण स्टेटस पण ठेवलं होतं. या स्टेटसला धरून आपण आता हे आज हा ट्रे इथं आपल्यासमोर आहे डोळ्यासमोर, जे की प्रात्यक्षिक आपल्या दुकानात केलेलं आहे. कुठलीही फसवणूक होऊ नये शेतकऱ्याची, त्याच्याकरता आपण आधी प्रात्यक्षिक करतो, त्याचे रिझल्ट कसे येतात हे बघतो आणि ते 100% तिथं ते प्रॉडक्ट आपल्या कॅटेगरीमध्ये उतरलेलं आहे, त्याच्यामुळे आपण हे दाखवत आहे. तर हा जो इकडून जे ठेवलेला आहे डॉक्टर ग्रोथ, हा जो बेल्ट आहे हा एवढा, हा आपण इथं हे ठेवून देऊ. इथं हे जे 3 तास आहेत हे कोरे होते आणि याच्या म्हणजे माझ्या उजव्या हाताला जे तास आहेत हे याला डॉक्टर ग्रोथ आपण लावलेलं होतं आणि डाव्या हाताला जे तास आहेत घड्याळच्या हाताकडून त्यातला आपण डॉक्टर ग्रोथ हे लावलेलं नव्हतं, म्हणजे हे नॉन ट्रीटेड आहे आणि हे ट्रीटेड आहे. तर हा प्रत्यक्षात तुम्ही फरक बघू शकता. तर ट्रीटेडमध्ये सर्वात आधी जर सांगायचं झालं तर याच्यामध्ये ज्याला डॉक्टर ग्रोथ लावलेला आहे त्याच्यामध्ये 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 7 8 40 बिया आपण टाकलेल्या आहेत एका याच्यामध्ये आणि दुसऱ्या याच्यामध्ये 40 बिया टाकल्या होत्या. तर 40 पैकी 31 बिया ह्या उगवलेल्या आहेत डॉक्टर ग्रोथच्या याच्यामध्ये ट्रीटेडमध्ये, ज्याला आपण हे सोयाबीनला लावलं होतं <coughs> प्रति किलो 10 ग्रॅम या हिशोबाने, 8 ते 10 ग्रॅम या हिशोबाने. आणि ज्याला हे ट्रीटमेंट केलेली नाही आहे, सीड ट्रीटमेंट केलेली नाही आहे, त्याच्यामध्ये 22 बिया उगवलेल्या आहेत. 50पैकी 22 बिया उगवल्यात, सॉरी 40पैकी 22 बिया उगवल्यात आणि एका याच्यामध्ये 40पैकी 31 बिया उगवल्यात. तर ही जी जर्मिनेशनची तफावत आहे ही आपल्या डोळ्यासमोर आहे आणि प्रत्यक्षित आहे. तर शेतकरी बंधूंना मी आता एकच विनंती करू इच्छितो की आपण याची उंची पण मापली तर याच्या उंचीमध्ये जवळजवळ 5 सेंटीमीटरचा फरक आहे. याची जी उंची आहे ही 5 सेंटीमीटरनी जास्त आहे. ज्याला डॉक्टर ग्रोथ लावले याची उंची 15 सेंटीमीटर झाली, म्हणजे 14 तारखेला जर्मिनेशन, आजची 20 तारीख आहे. आणि हे घरात आहे, उन्हात नाही किंवा आपण याला हे वातावरणात नाही आहे, नैसर्गिक वातावरणात नव्हतं, तर हे रूममध्ये पॅक होतं. तर याच्यामध्ये डॉक्टर ग्रोथ जिथं लावलेलं आहे तिथं 15 सेंटीमीटर उंची आहे आणि जिथं लावलेलं नाही आहे, जिथं हे नॉन ट्रीटेड सीड आहे, फक्त बियाणं धरलं आणि पेरून दिलं, तर त्याला आपण त्या ट्रीटमेंटमध्ये 10 सेंटीमीटर, 9 ते 10 सेंटीमीटर उंची आहे. तर हा उंचीचा म्हणजे जर्मिनेशन नंतर त्याला किती इफेक्ट होतो, हा उंचीचा पण इफेक्ट इथं दिसतोय. त्याच्यानंतर आता प्रत्यक्षात जर बघायचं झालं तर आपण काही झाडं इथं उपटून पण बघू शकतो. कुठलंही झाड उपटू शकतो आपण, असं काही नाही आहे. आपण हे एक झाड उपटलं तर याला जारवा बघा, म्हणजे मुळांची संख्या बघा किती आहे. ज्याला डॉक्टर ग्रोथ लावलेला आहे त्याला मुळांची संख्या आपण तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता किती आहे. हे मुख्य मूळ ही बघा किती लांब झालेली आहे. आणि हे बघा आता याच तोडीस तोड जर झाड उपटतं म्हटलं तर हे झाड आहे, हे नॉन ट्रीटेड आहे, ज्याला ट्रीटमेंट केलेली नाही आहे. तर याची मुळांची संख्या बघा कशी आहे. याला मुळा कमी आहेत, लहान आहेत. आणि याची हे जी मुख्य मूळ आहे हे उजव्या हातात जे आहे ते माझं हे ट्रीटेड आहे. याची मुख्य मूळ बघा किती लांब झालेली आहे आणि याला हे सोटमुळा पण बघा किती आहेत. तर म्हणजे जारवा जर जास्त असला तर निश्चितच पीक चांगलं राहतो. हा त्याचा परिणाम आहे. 5 सेंटीमीटर जे उंची जास्त आहे एकसारखी एकाच दिवशी पेरणी असल्यानंतर, समजा एका दिवशी लागवड केल्यानंतर. आणि दुसरं जे आहे नॉन ट्रीटेड, याचं जर बघितलं तर हे बघा याची मुख्य मूळ बघा किती लांब आहे, काही याला लांबीच नाही आहे आणि सोटमुळा पण याला कमी आहेत. जर तुमच्या डोळ्यासमोर जर दोन्ही हे बघितले तर आता इथं तुमच्या डोळ्यासमोर हे ट्रीटेड आणि नॉन ट्रीटेड हे जे आहे उजव्या हातातलं हे याला डॉक्टर ग्रोथ लावलेलं आहे आणि घड्याळाच्या हातातलं जे आहे, जे डाव्या हातातलं आहे त्याला आपण डॉक्टर ग्रोथ लावलेलं नाही आहे. तर मुळांची संख्या, जारवा, मुख्य मुळीची लांबी हे पण तुमच्या डोळ्यासमोर प्रत्यक्षात आहे. हे 5 दिवसातला परिणाम आणि हे ट्रेमधला परिणाम आहे. हा जर जमिनीत झाला असता तर याच्यापेक्षा जास्त असर आपल्याला दिसला असता, एवढं निश्चितच. तर शेतकरी बंधूंनो, आता मी तुम्हाला <clears throat> एकच सांगू इच्छितो की आपण जेव्हा यावर्षी जेव्हा आपण बियाण्याला सीड ट्रीटमेंट करणार, या सीड ट्रीटमेंटमध्ये आपण बऱ्याचशा वेळा केमिकल औषधं लावतो आणि केमिकल बुरशीनाशक लावतो. तर आपल्याकडं जे आहे केमिकल औषध तुम्ही लावून घ्या आणि त्याच दिवशी त्या पाण्याच्या नंतर त्या औषध लावल्यानंतर डॉक्टर ग्रोथ हे जे प्रॉडक्ट आहे, जे याच्यामध्ये मायकोरायझा आहे, ह्युमिक आहे आणि बऱ्याचशा काही कंटेंट्स आहेत का ज्याच्यामुळे तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट दिसतात. आपण हे प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. तर जे शेतकरी, मला तरी असा एक शाश्वती आहे की जे शेतकरी हे एका बॅगला 250 ग्रॅम पुरेसं होऊन जातं एका बॅगला, तर 250 ग्रॅम बिया हे जे आहे डॉक्टर ग्रोथ आपण जर एका बॅगला लावलं, सीड ट्रीटमेंट जर याची केली तर आपल्याला भरपूर काही उगवणशक्ती खूप जास्त मिळेल. जे शेतकरी घरचं बियाणं लावतात त्यांनी तर अवश्य लावा आणि जे शेतकरी बॅगचं बियाणं विकत घेतात त्यांनीसुद्धा डॉक्टर ग्रोथ हे लावावं, जेणेकरून तुमची उगवणशक्ती जास्त राहणार, म्हणजे तुम्हाला बियाणं कमी सोडलं तरी त्याचा फायदा निश्चित होणार आहे. तर शेतकऱ्यांनी डॉक्टर ग्रोथ हे जे प्रॉडक्ट आहे हे आपल्या जमिनीत पेरल्या जाणाऱ्या सर्व पिकांनी वापरलं तरी चालते. त्यामध्ये सर्व पिकं मी सर्वच आले, त्याच्यामध्ये कांदा आला, तुमचा ऊस आला, त्यानंतर हळद आली, अद्रक आलं, soyabin आलं, तूर आलं, उडीद मूंग आलं, किंवा कुठले जे तुम्ही पीक लावताय शेतात ज्याचं जर्मिनेशन कमी होतं तुम्ही त्या डॉक्टर ग्रोथ लावून ते जर्मिनेशन तुम्ही वाढवू शकता. हे आपल्याला प्रत्यक्ष जो आपण एक डेमो केलेला आहे याच्यामध्ये आपल्याला दिसलेला आहे. परत मगाशी आपला मुळांचा विषय चालला होता, तर बऱ्याच म्हणजे मगाशी एकच हे केलं होतं आपण, तर आता हे बघा बऱ्याचशे हे बघा, कोणतेही जर आपण जर उपटलं तर जारवा बघा कसा आहे, याला बघा किती आहे, याला बघा किती आहे. आपण असे एक दोन नाही, आपण 5-7 उपटू शकतो, काही विषय नाही आहे. हे बघा, किंवा दुसरं उपटलं इकडचं, हे बघा जारव्याची संख्या जास्त दिसते तुम्हाला. तर अशा प्रकारे याच्यामध्ये मुळांची संख्या, पांढऱ्या मुळांची जे फार अत्यावश्यक आहे. पांढऱ्या मुळा जर असल्या तर पीक हेल्दी राहतं, चांगलं राहतं. आणि आपण <clears throat> श्री गजानन ॲग्रो मार्फत जो विश्वास शेतकऱ्यांचा वाढत आहे हा फक्त बुलढाणा जिल्ह्यापुरताच नाही तर कोकणपट्टा सोडला तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आपले शेतकरी आहेत. त्याचप्रमाणे राजस्थान, MP, Chhattisgarh, Telangana, Andhra या राज्यातून पण आपले शेतकरी जोडलेले आहेत. आणि जिथे जिथे आपल्या दुकानावरील ब्रँडेड प्रॉडक्ट जातात तिथे शेतकऱ्यांना निश्चितच क्विंटल 2 क्विंटलनी फरक दिसतो उत्पादन आणि खर्चात त्यांचा खर्च कमी होतो. हे आपले वैशिष्ट्य आहे. आणि आपण चुकीचं आजपर्यंत 10 वर्षात कधी विकलं नाही आणि आयुष्यात जोपर्यंत श्री गजानन अॅग्रो आहे तोपर्यंत चुकीचं काहीच विकलं जाणार नाही, हे शाश्वती आहे. श्री गजानन ॲग्रोच्या मालक म्हणून सर्व शेतकऱ्यांना हे एक शाश्वती देत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पार्सलद्वारे, कारण काय की गजानन अॅग्रो म्हटलं खामगाव मग जायचं कसं, हे अडचणी येतात, परंतु आपण ही सुविधा पार्सलद्वारे सुद्धा शेतकऱ्यांना देतो, इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी किंवा इतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी. तर त्या पार्सलसाठी तुम्हाला त्याआधी विविध असे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा स्टेटसवर माहिती दिसण्यासाठी आपला नंबर जो आहे श्री गजानन ॲग्रोचा 7020396653. मी पुन्हा एक वेळ सांगतो, 7020396653 हा जो नंबर आहे हा दुकानचा कस्टमर केअर नंबर आहे, जो की दुकानचा कस्टमर केअर हा महाराष्ट्रात तुम्ही पहिल्या वेळेस ऐकत असाल, इतर कुठल्याही दुकानचा कस्टमर केअर तुम्हाला ऐकण्यात कधी आलेला नसेल. तर स्पेशल शेतकऱ्यांसाठी नंबर आहे.
तर हा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि या नंबरवर आपले घरातील कोणाचाही अँड्रॉइड मोबाईल असेल, व्हॉट्सअप असेल तर त्या व्हॉट्सअपवरनं नाव, गाव, पत्ता, तुमचा पूर्ण पत्ता पाठवा. इवन घरातील लेडीज असेल, मुलगी असेल, सून असेल, आई असेल, आजी असेल, कोणाचाही नंबर असला तरी आम्हाला त्यामध्ये कुठलीही हरकत नाही आहे, कारण आम्ही फक्त शेतकऱ्यांसाठी काम करतोय. त्याच्यामुळे सर्व शेतकरी शेतीविषयक स्टेटस त्याच्यावर दिसतात, इतर कुठली माहिती स्टेटसला नसते किंवा चुकून आम्ही कोणाला फोन पण करत नाही. असो, परत एक वेळ मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की बा यावर्षी हे जे डॉक्टर ग्रोथ आलेलं आहे हे आपण जे कोणतं पीक लावत असाल यामध्ये आपल्याकडे जमीन किती असो, तुम्ही 1 एकर किंवा 2 एकरला तरी लावून बघा किंवा 5 एकरला लावून बघा किंवा 10 एकरला लावून बघा. तुम्हाला जर या सीझनमध्ये जर त्या जर्मिनेशनमध्ये फरक दिसला तर पुढल्या सीझनपासून आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही की बाबा डॉक्टर ग्रोथ लावा म्हणून. आणि हा डेमो हे शाश्वती दाखवतोय की बाबा डॉक्टर ग्रोथचे रिझल्ट कसे आहेत किंवा हे प्रॉडक्ट किती युनिक प्रॉडक्ट आहे आणि कशा प्रकारे काम करणार आहे. असो, धन्यवाद.